Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
जिल्हा नेत्यांचे हात जोडून आभार मानते. योगेश आणि अक्षयचे परत क्षमा मागते आणि सर्वांना विनंती करते की मला सन्मानाने दिल्लीला पाठवा. पाच वर्ष रोजंदारीवर ठेवल्यासारखी सेवा करून घ्या आणि सर्व समाजांना ते उठायला लागले. आता बरेच वेळाची अडचण आहे ना, किती म्हणजे अजून काही नैसर्गिक अडचण. बरं, मला मुस्लिम समाजाने सत्कार केलाय आणि त्यांनी सांगितलंय कि इस बार हम पंकजा ताई को मतदान करेंगे, क्योंकि जो भी हमारे मन में डर है पंकजा ताई सीधा मोदी को जाके बोलेंगी और हमारा डर दूर करेगी. हा विश्वास त्यांनी व्यक्त केला. असाच मला आशीर्वाद द्या आणि असेच प्रेम द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.